पैठण तालुक्यातील विहामांडवा येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्ताने भव्यदिव्य मिरवणूक काढण्यात आली. अध्यक्ष मधुकर हाके, उपाध्यक्ष दत्ता तांबे व जय मल्हार प्रतिष्ठान अध्यक्ष व सन्माननीय सदस्य विहामांडवा समाजातील सर्व बांधवांच्या वतीनं विहामांडवा येथील खंडोबा मंदिरातील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंती उत्सव समितीच्या व जय मल्हार प्रतिष्ठान सेनेच्या वतीने सामूहिक विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी एक विवाह लावण्यात आला व दोन कुटुंब एकत्र आले, असा आगळा वेगळा आदर्श निर्माण करून समाजात चांगला संकेत दिला. यानंतर विहामांडव्यात कुठल्याही महापुरुषांची जयंती गा असो गावात असा आदर्श सर्व गावकऱ्यांनी घेण्यात घेतला पाहिजे व गावातील लोकांसाठी जेवणाची पंगत देण्यात आली. विहामांडवा येथे पहिल्यांदा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीमध्ये सामाजिक उपक्रम राबविण्यात आला. जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, सर्व कार्यकर्ते यांचे सर्व गावातून कौतुक होत आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंतीमध्ये पाचोड पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक शरदचंद्र रोडगे साहेब यांच्या आदेशानं विहामांडवा पोलीस चौकीचे पोलीस उपनिरीक्षक राम बाराहाते साहेब यांच्या नियोजनात जमादार किशोर शिंदे साहेब, अंमलदार केंद्रे साहेब यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.